आणि दिंडोरी शहराच्या अध्यक्ष तुम्हाला माहिती आहे, किती महत्त्वाचा अध्यक्षपद आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व तालुक्यामध्ये सर्वच विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष दीपकभाई म्हणून अध्यक्ष म्हणून आणि तालुका अध्यक्ष पाटील यांची नियुक्ती आम्ही आज.
पवार साहेब ह्या महाराष्ट्राचे फार मोठे नेते आहेत. महाराष्ट्र राज्य, केंद्र सरकार यामध्ये पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये गेली 50-60 वर्ष फार मोठं समाजासाठी, देशासाठी, कृषीसाठी खूप मोठं प्रमाणात काम केलेलं आहे. त्यांची वाताहत होणार नाही. ही जी मंडळी आपण दिसते आपल्याला आता, हे कोण कुठं गेलं, काय झालं, कसे गेले याच्याबद्दल जास्त माहिती न देता ती सगळ्या जनतेला माहिती आहे. पेपरच्या माध्यमामधून माहिती आहे, मोबाईलच्या माध्यमामधून माहिती आहे सगळ्या गोष्टी. तेव्हा पवार साहेबांची वाताहत नाही. पवार साहेबांबरोबर सगळी जनता या देशाची, या राज्याची त्यांच्या पाठीशी आहे.
पक्षाची वाताहत झाली, साहेबांची नाही.
पक्षाची सुद्धा वाताहत नाही. पक्षाचे सुद्धा जे जे लढवय्ये कार्यकर्ते आहेत, खासदार मंडळी असो किंवा इतर आमदार मंडळी असो, ही सगळे पवार साहेबांबरोबर आहे.
तुमच्याकडे आता मोठा संघर्ष होणार आहे. सत्ताधारी आहेत ते, आपल्याकडे सत्ता नाही, आपण विरोधक आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्था आहे, काय सांगा?
बरोबर. काय आहे का, आकाशामध्ये ढग येतात, परंतु ते फार फार काळ टिकत नाहीत. तिथं त्या ठिकाणी कधी ना कधी ते पुन्हा सूर्याचा प्रकाश येत असतो. आता आजची परिस्थिती जी आहे, ही परिस्थिती लोकांची जी ओढ आहे ती अगदी त्यांच्या पद्धतीनं प्रत्येकजण वागत असतो. ज्यावेळेस एखाद्या वृक्षाची पल्लवी जमिनीवर पडते, त्या वृक्षाच्या फांट्या दिसतात, परंतु काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये तो वृक्ष पुन्हा फुलवत असतो. तेव्हा ह्या पक्षाचा आजही काही दिसत असलं ती तशी परिस्थिती नाही आहे. जनतेच्या मनामध्ये जे आहे या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाबरोबर.
हे कशासाठी गेले, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आता हे सगळ्यांना माहिती, हे माझ्या तोंडून ऐकण्यापेक्षा तुम्ही सगळे ज्ञानी लोक आहात, तुम्हाला हे सगळं माहिती कोण कशासाठी गेलं. एक आणखी एक गंमत सांगतो. 1972-73 साली या राज्यावर, या देशावर फार मोठा दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळाच्या साली मोठमोठे शेतकरी माणसं, मजूर लोक, दिंडोरीचे शेतकरी डोक्यावर बोचकं घेऊन निफाडला जगायला गेले होते. ही जी परिस्थिती असते ना, काही ही परिस्थिती जगण्यासाठी असते, त्याच्यामुळे त्याच्यावर फारसं काही बोलण्यासारखं काही नाही आहे. ही वेळ येत असते.
आणि कार्यकर्त्यांना काय सांगाल?
कार्यकर्ते जे आमचे आहे हे सगळे लढवय्ये कार्यकर्ते आहेत, ज्यांची पवार साहेबांच्या पक्षाबद्दल निष्ठा आहे. आणि कितीही परिस्थिती, कितीही संकटाची परिस्थिती निर्माण झाली तरीसुद्धा ही कार्यकर्ती मंडळी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही, समाजसेवा करणे आणि आपण जे जन्माला आलो ते हे इतर समाजाला काहीतरी आपण देणे लागतो समाजाला.
त्याच्यासाठी ही सगळी मंडळी काम करणार आहे. हा पक्ष पुन्हा बलवान करणार आहे. आज गेलेले जातील ते पुन्हा परत येतील. जाणाऱ्याला शुभेच्छा आहे आमच्याकडून, त्याबद्दलही आमचं काही म्हणणं नाही. परंतु आम्ही ज्या ठिकाणी आहोत तिथं आम्ही सगळे खंबीरपणे आहोत. आम्हाला दत्तात्रय पाटील सारखे नेते या ठिकाणी मार्गदर्शन करणारे आहेत, शेट्टी साहेबांसारखे नेते आम्हाला मार्गदर्शन करणारे आहेत, त्याप्रमाणे भगरे सरांसारखे खासदार, अगदी अभ्यासू खासदार आम्हाला मार्गदर्शन करणारे आहेत. त्याच्यामुळं आम्ही याच्यामध्ये काही घाबरणारे नाही आणि जी परिस्थिती येईल तिला सामोरे जाऊ अशा पद्धतीची आमची ह्या पक्षाची व्यूहरचना राहणार आहे. आणि ह्या इलेक्शनमध्ये आम्ही अतिशय चांगले विचारवंत, निष्ठावान अशा लोकांना काय परिस्थिती व्हायची जनता ठरवू, परंतु निष्ठावंतांना प्राधान्य देऊ असे या ठिकाणी आता मी नमूद करतो.